हॅलो शिकतो हॅलो हा बोला ना सुरेश दास साहेब आहेत का कोण बोलतो साहेब मी लातूरून बोलतोय रामेश्वर केंद्रे त्यांची एक आता व्हिडिओ क्लिप आता जल्लोषातली व्हायरल झालेली आहे पंकुताई काय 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 ते बोलले ते आम्हाला कळाले पंकुताईने दोन सभा घेतल्या साहेबांसाठी कळायला आणि सुरू असला त्यांना थोडं सांगा आमची कळकळीची विनंती आहे आमच्या समाजाने देखील मतदान केले तुम्हाला शिट्टी फिट्टी असं काहीतरी येते त्या व्हिडीओ मध्ये आणि ही लाईव्ह आहे माझ्याकडे व्हिडीओ आहे उपलब्ध असं काही हॅलो हॅलो नमस्कार अण्णा नमस्ते पहिल्यांदा तुमचं अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा हो हो हो, हो, हो। सोशल मीडियावर एक व्हिडिओ सध्या व्हायरल होते तुम्ही पंकुताई पंकजाताई आणि शिट्टी असं काहीतरी म्हणलेलं आहात आताच्या विजयी मिरवणुकीत हो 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 तुमचं म्हणणं आहे की ताईने मदतच केली नाही डायरेक्ट सीटीला केली ताईने हा मग कोणाला केली बापरे बाप बाप रे बाप म्हणजे काय उघडच केलंय ना सगळं त्याला काय झाकां पाहिजे काय गरज आहे काय मला पाडण्यासाठी प्रयत्न केलाय काय असं तुम्हाला माहित नसलं तर माहिती घ्या ना बर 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 म्हणजे तुम्ही आजपर्यंत कधी काय बोललो नाही त्यांच्यावर आता पासून हा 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 पण मला पाडण्यासाठी जर त्या प्रयत्न करत असतील तर बोलावंच लागेल ना मला बरोबर आहे तुमचंही म्हणणं अगदी खरं आहे मागे तुम्ही काय म्हणते ते ऊस हो, तोडणी कामगाराचं आंदोलन पण केलं होतं अ ते सगळं ठीक आहे तोडणी आंदोलन हे या ऊस तोडणी आंदोलन वेगळी गोष्ट आहे वेगळी अण्णा तुमचं अभिनंदन शुभेच्छा तुम्ही मंत्री व्हावे मला मंत्री मंत्री गेला खाड्यात हा नाही मंत्री मंत्री काय माझ्या बापाचे पेंड आहे काय माझ्या म्हणण्यावर थोडी होत असतो मंत्री मंत्र्याची अपेक्षा नाही आम्हाला संत्र्याची अपेक्षा नाही म्हणजे ताईने तुम्हाला त्यांनी आमच्या विरोधात केलं नाही सहकार्य केलं नाही ताईने नाही केलं उलट केलं आणि हे त्यांनी करायला नको होता असं बरं आता ताईने तुमच्यासाठी सभा घेतली की त्यांना सभा उलट्या घेतल्या सभा कोणत्या घेतल्या बघितलं नाही का तुम्ही आता तुमच्या तुम्ही तर त्या स्टेजवरच होती गे शिरून होतो ना कोणते मग याच्यात म्हणल्यात त्या बघा ना सुरेश दासला निवडून द्या मला बापरे बाप जाऊ द्या ते फोनवर न बोललेलं बरं जरा अवलं कोण करा मग कळल तुम्हाला जाऊ दे जाऊ दे देता येईल हे असं नाही ना त्यांनी आमच्या सरकार केलं नाही सहकार्य केलं नाही ताईने नाही केलं उलट केलं અને એ કર નકો હોસ